ठिकाणी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
खरं तर मी या माध्यमातून तमाम जनतेला देखील आवाहन करतो की मी आपल्या देशाची ही लोकशाही सुदृढ राहावी यासाठी मीही मतदान केलं. देव देश धर्म वाचवावा यासाठी आपण देखील सगळ्यांनी मतदान करावं एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
आता उन्मेष पाटील यांनी आरोप केलेला आहे की भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, करण पवार यांचा विजय जवळ दिसून दिसून येत आहे. त्यामुळे त्यांनी आरोप केलेला आहे की हिंगोण्या गावामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्याला दमदाटी केलेली आहे.
असं आहे की त्यांना आता पराभव दिसतोय जवळ, आमच्या पायाखालची वाळू सरकायचा प्रश्न येतोच कुठे. आता त्यांच्या आरोपाला काही फार महत्त्व देण्याची गरज नाही. काहीतरी चर्चेत राहण्यासाठी म्हणून ते काहीतरी आरोप करतात. हिंगोण्याचा विषय तर मला माहिती नाही, मी तिथं मतदानालाही अजून म्हणजे मतदान माझं तिथं नाहीच आहे, त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टीकडे फार लक्ष देण्याची गरज नाही. ते लोकांचं एक लक्ष डायव्हर्ट करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे, फार दुसरं काही नाही.
बचत गटाच्या महिलांना दम देऊन त्या ठिकाणी पैसे वाटायला लावले जाते असं म्हणता येते गिरीश महाजन यांच्या आदेशानुसार असं सांगतात.
चला, सकाळच्या गोळ्या त्यांनी घेतलेल्या नसतील, आज गोळ्या घेतल्यावर ते असं म्हणणार नाही अरे त्या माझ्या आपल्या माता भगिनी आहे. एखादी महिला तिचा हक्क बजावते, जर तुम्ही पैसे वाटते असा जर आरोप करत असाल तर मला असं वाटतं की तुम्ही समस्त महिलांना बदनाम करताय. हे अशा पद्धतीने बदनाम करणं योग्य नाही आणि मतपेटीतनं तुम्हाला याच्यातनं उत्तर मिळतील.
रात्री कर्तव्यावर असलेल्या एका निवडणूक कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे, हार्ट अटॅकने मृत्यू झालेला अशी माहिती मिळते, परंतु त्यांनी त्या चौकशीची मागणी केली त्या मृत्यूची.
ते झालं पाहिजे. जर काय असेल, समजा एखादी घटना घडली असेल, एखाद्याचा मृत्यू झाला असेल, तो रात्री घडलेला मृत्यू तो कशामुळे झाला, काय झाला, चौकशीची मागणी करणं योग्य आहे आणि मी त्याची चौकशी करायला लावतो, त्याला काय अडचण नाही.
असं म्हणताय की गिरीश महाजन यांनी किती प्रयत्न केला तरी त्यांचा पराभव अटळ आहे, लोकांचा उद्रेक वाढलेला आहे असं म्हणतात.
म्हणताय ना, चार तारखेला भेटू, उन्मेष पाटीलला समजेल काय राहतं राजकारण. भाजपाच्या जीवावर, कार्यकर्त्याच्या जीवावर, नेत्याच्या जीवावर होऊन गेलं, कुत्र विचारणार नाही चार तारखेनंतर. माझा शब्द लक्षात ठेवा, बघा तुम्ही निकाल लागल्यावर काय घडतं.